नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. हां, आता आरवला ज्या सोडून आले, त्याच्या शाळेचं वेळा वेगवेगळ्या आहेत, कधी बारा पण आहे, कधी दोन पण आहे, कधी तीन पण आहे, परीक्षेनुसार जसं मी मध्ये म्हटलं. आणि एवढा उन्हाचा तडाखा वाढला आहे. इथे पाण्याची बॉटल जी आहे ती भरून ठेवले. पाणी जेवढं कमी होईल शरीरात तेवढं खराब आहे आणि मेन बसून पिणं गरजेचं आहे ते. आणि आज आरव सांगून गेला की त्याला शेवया हव्या आहेत म्हणून, तर ते हे पाकिट जे आहे शेवयांचं तर ते काढून ठेवलं, गोड शेवया हवेत म्हणून सांगून गेलाय तो. ते दही पण लावलंय, तर लागेल पाच चार पाच तास आरामात जातील.
मी आता मध्ये तुम्हाला खूपदा सांगितलं अशा काही गोष्टी. आता मी तुम्हाला इथे एक स्क्रीन रेकॉर्डिंग किंवा स्क्रीनशॉट जो असेल तर तो देते आणि तो माझा आहे स्किन ॲनालिसिसचा. मी मध्ये तुम्हाला क्युअर स्किनबद्दल खूपदा असं सांगत असते की क्युअर स्किनचं असं आहे, तसं आहे, हे आहे, ते आहे. आपण जेव्हा प्रोडक्ट बघतो सगळे तेव्हा ते घेतो आणि कुठलेही प्रोडक्ट तुम्हाला किंवा जे प्रोडक्ट विकतात ते तुम्हाला सांगत नाहीत की कंटिन्युअसली तुमचा फॉलोअप घेणं किंवा ते प्रोडक्ट तुम्हाला सूट झालेत की नाही हे कधीच सांगत नाहीत. आता मी इथे तुम्हाला सांगितले की माझे मार्क्स कमी डिटेक्ट झाले, स्कार्स आहेत ते राहणारच आहेत, ते हळूहळू येतील कारण त्याचं एक वेगळी प्रोसिजर आहे. पण जे मार्क्स असतात म्हणजे चेहऱ्यावरती डाग, काळे डाग, ते खूप कमी डिटेक्ट होतात माझे, कारण की क्युअर स्किनचं मी आधी वापरलेलं आहे आणि कंटिन्युअसली ती जी क्रीम मला त्यांनी सजेस्ट केली होती तर कंटिन्युएशन आहेच त्याचं. क्युअर स्किनमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळ्याच गोष्टी मिळतात, जसं फक्त एक किट सोडलं त्याच्यामध्ये तुम्ही डॉक्टरांशी चॅट करू शकता तुमच्या भाषेमध्ये, ते सुद्धा एक सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट तुम्हाला असाइन करून दिले जातात, ते तुमचा फॉलोअप घेतात दररोज किंवा तुम्ही एव्हरीडे स्क्रीन तुमचं अनालिसिस करू शकता, स्किन तुमची कशी आहे स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवू शकता, तुम्ही तुमचा फॉलोअप रेकॉर्ड करून ठेवू शकता, सगळा रेकॉर्ड राहतो. म्हणजे आता तुम्ही दोन हजार एकवीसला मी जे माझं स्किन अनालिसिस केलं होतं ते आणि आता हे सुद्धा मला तिथे दिसू शकतं. डॉक्टर तुम्हाला प्रत्येक दिवशी म्हणजे तुम्ही जसं जसं म्हणाल की तुम्हाला हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम, तुम्हाला सगळ्या गोष्टी ते विचारतात. म्हणजे अगदी तुमचे मेडिकेशन्स कोणते सुरू आहे, तुम्ही प्रेग्नंट आहात का किंवा काही गोष्टी ज्या काही असेल ते हेअरच्या बाबतीत स्किनच्या बाबतीत सगळे इश्यू सॉल्व्ह केले जातात, कारण सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट असतात. एक प्रत्येकाला एक वेगळं डर्मॅटॉलॉजिस्ट असाइन करून दिला जातो. प्रत्येक पंधरा दिवसाला तुमचा फॉलोअप स्वतः ते घेतात की काय तुम्हाला ते ट्रीटमेंट सूट हो सूट होते की नाही, सूट होत नसेल तुम्हाला चेंज करून दिले जातात मेडिके ते जे क्रीम्स वगैरे असतील तर. तर एवढ्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्टमध्ये फॉलोअप, त्याच्यानंतर डाएट टिप्स दिल्या जातात, तुमचं वजन मेंटेन राहू शकतं, तुम्ही काय खा खाऊ शकता काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. हे तुम्ही बाहेर असं कुठे गेलात एखादा प्रोडक्ट घेऊन आला तर तुम्हाला दुकानदार विचारणार आहे का परत की तुम्हाला ते सूट झाले की नाही किंवा तुमचा फॉलोअप घेणार आहे का, तर नाही. तर असं एक ॲप हे आहे क्युअर स्किन, याचे डिटेल्स मी देईन. तुमचं जेव्हा पूर्ण एक स्किन अनालिसिस होईल, डॉक्टरांशी तुम्ही जेव्हा चॅट कराल त्याच्यानंतर तुम्हाला किट सजेस्ट केलं जाईल, तर त्याच्यावरती डिस्काउंट House Queen hundred हा कोड तुम्ही यूज केला तर नक्कीच तुम्हाला मिळेल. सो त्याचे डिटेल्स मी देईन. तुम्ही टायटल जे आहे ते क्लिक केलात की तुम्हाला डिस्क्रिप्शन ओपन करून दिला जाईल आणि त्याच्यानंतर कमेंट पिनमध्ये सुद्धा मी करून दिलेला आहे, कमेंटमध्ये पिन करून दिलेला आहे, तर तिथेही तुम्ही बघू शकता.
सो स्वतःच्या स्वतःच्या स्किनची काळजी एक सर्टिफाईड डर्मटॉलॉजिस्ट तुम्हाला करून देत असेल, एक छान एक रुटीन बनवून देत असेल. जर तुम्ही बिगिनर असाल आणि तुम्हाला अजिबातच कुठल्या गोष्टीवरती भरोसा ठेवायचा नसेल तर नक्कीच एक चांगला डर्मटॉलॉजिस्ट तुम्हाला सगळ्या चांगल्या गोष्टी सजेस्ट करू शकतो, जसं माझं झालं होतं. आणि अजूनही स्कार्सवरती माझी ट्रीटमेंट सुरू आहे. खूप जणी बोलतात सुद्धा यावरती असं आहे तसं आहे असं आहे तसं आहे, पण त्यांना काय माहीत की काय त्रास असतो काय नाही ते. चलो, प्रत्येकाला स्किनचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतातच आणि ते सॉल्व्ह व्हावेत हीच माझी इच्छा आहे. आता बाकीचं आवरून घेते अगोदर.
तर मग माझं आता असं एक विचार चालू आहे की आरवसाठी म्हणजे आता मे महिन्यामध्ये गावी जेव्हा जाते तेव्हा तिकडे कंटाळत होतो फार. इकडे मुलं असतात खूप, खेळायला बरं होतं, पण तिकडे गेल्यानंतर एकतर खेळायला कोण मुलं नाहीत आणि सुळ्यात पण कंटाळतो लवकर. कोणतरी बॅटबॉलने खेळायला असेल तर मग रमतं त्याला. मग विचार करते समर कॅम्प किंवा असं काहीतरी कॅम्प असतं तर तिथे पाठवावं. मग काही सर्चिंग सुरू केले, बघूयात ते जर झालं तर त्याला एक पंधरा वीस दिवसांसाठी पाठवून मग एक अनुभव वेगळा असेल. आणि अशा कॅम्पमध्ये कसे डिसिप्लिन शिकवतात, सकाळी उठणं आणि बाकीच्या गोष्टी किंवा काही गोष्टींची महत्त्व कळतं मुलांना, असं मला वाटतं. मी काही ठिकाणी पण वाचले, त्याच्यासाठी बेस्ट असेल ते करायचा विचार आहे माझा. पहिली परीक्षा आता होऊ देत पटपटपट, बघू आता प्रोजेक्टरही आले त्याचे ते पण करायचे आहेत. तर मग आता वाजलेत अडीच आणि मी आता जी बुकिंगची जी काम आहे ती सगळी करते, बघते काय काय आहे, कोणाच्या इन्क्वायरी आहेत काय आहेत, आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट शेवया करताना भेटूयात.
कसं बाबांचं बी पी आणि याच्यानुसार त्रास आहेत, बाकी कुठलं नाही पण बी पी आहे, मग ते वयोमानानुसार कसं थोडे थोडे त्रास वाढत जातात. मग मी कसं विचार केला, त्यांना चहा प्यायची सवय, मग त्यांचा चहा एकदम नाही कमी करू शकत, चार वेळा घ्यायचे ते दोन वेळा केला आता मी. आणि त्यांना सकाळच्या वेळी दूध आणि खजूर जे आहे ते देते, म्हणजे ते ओके पडेल त्यांना. आणि संध्याकाळच्या मग असं काहीतरी नाश्ता वगैरे असतो, तर ते करते पटपट आता. चलो,
तूप मी दोन चमचे घेतलेला आहे. त्यानंतर हे आधीच चांगलं भाजलेलं आहे हा, तर मी थोडंच तुपामध्ये फक्त परतवून घेणार. आज सचिन येणार होते बेंगलोरवरून, पण त्यांना फ्लाईट मिळाली नाही, त्यामुळे ते उद्या येतील संध्याकाळपर्यंत. आता हे थोडंसंच मी गरम करून घेतले तुपामध्ये, ह्यामध्ये टाकणार दूध. याचा मस्त उपमा पण होतो शेवयांचा, तो पण मला आवडतो, पण आता आरवला आणि बाबांसाठी करते, मला गोड नाही आवडत एवढं. ह्याच्यात अमूल क्रीम जी असते ना ती पण टाकल्यानंतर अप्रतिम होतं हे, अगदी क्रीमिश आपण जे म्हैसूर पायसा वगैरे खातो ना तर त्याच्यासारखं लागतं. आता याच्यात साखर टाकते मी, एक दोन तीन चार, चार चमचे साखर.
हे जास्त वेळ लागणार नाही आता शिजायला, कारण हे ऑलरेडी जे आहे त्या शेवया चांगल्या भाजलेल्या आहेत, रोस्टेडच हे सिवैया आणलेले आहेत नूडल्स, आपले भारतीय नूडल्स. आणि याच्यामध्ये हा जो म्हणजे याच्यामध्ये इलायची आणि बारीक बारीक तुकडे केलेले ड्रायफ्रूट्स आहेत आणि थोडंसं केसर पण आहे. हे टाकते, हे पण मिक्स करते थोडं आणि बारीक एकदम गॅसवरती थोडंसं शिजू देते, होऊन जाईल पटकन. आरव यायच्या एक दहा मिनटं अगोदर केलं की बरोबर गरम गरम थोडंसं कोमट खाईल तो. आमची मम्मी पण करायची आमच्या आमचं म्हणजे आमच्या तिघांसाठी सेम रेसिपी. मगापासून किती वेळा विचारलं माहिती आहे त्यांना, असं डोकं खाल्लं पप्पा कधी ना मला समजे नाही का असं विचारायला लागलाय, का विचारायला लागलाय.
बॅटसाठी
नंतर त्याला म्हटलं की माझं पप्पा कंटाळणार नाहीत ना आल्यानंतर, पप्पा वैतागणार नाहीत ना आल्यानंतर, असलं.
मी आता येतानाच आणणार होतो बॅट त्याच्यासाठी, पण ते शॉप नाही आहे तिथे.
मग पानाचा वास आला.
<laughs> ते फ्लाईट मधलं आहे.
महिला दिन जिंदाबाद.
नाही, बंद बंद आहे.
मखाना.
हा ना माझाही
माझं आहे. हे हे माझं आहे, हे माझं आहे,
मम्मीच आहे रे.
माझं आहे. बंद होतं मम्मी.
अशा प्रकारे बिचारी मम्मी फसलेली आहे. हे काय ते टाकलीस आतमध्ये? टिश्यू पेपर, टिश्यू पेपर आतमध्ये कशाला टाकायचा?
झाले.
नाही, ह्याची गरज होती सोडा आता मला
बघा तरी काढून,
कार्यक्रमाला तयार आता व्हायचं होतं मला, म्हणूनच घेऊन आला वे.
म्हणूनच घेऊन आलो.
अरे काय लगेच,
वा वा, तुम्हाला ह्याचा पण मिळाला वे, अबोली मिक्स
अरे काय दाखवून
एअरपोर्टवर मिळाला.
हो, एअरपोर्टवर मिळाला, वैमानिक विनत होता.
ते काय पियाले
सर लेंगे क्या लेंगे क्या म्हणून विचारलं, म्हणून घेतलाय तू. काय हे काय आरोग्य हे कायच आहे बघ.
काय दाखवीत नाही काय.
ते मगाशी ज्यूस मागत होता, मी त्याला नाही म्हटलं, सँडविच करणार आहे. बरं, आज तयार झाले अशी म्हणजे अशी.
तर आमच्या चाळीमध्ये एकट्या ताई आहेत, त्यांच्या लग्नाची आज पंचवीसावा वाढदिवस आहे, पंचवीसावा ॲनिव्हर्सरी आहे. तर त्यांनी छान हॉलमध्ये मस्त कार्यक्रम ठेवला आहे. त्यांचा कार्यक्रम स्टार्टिंगपासून होतं की लग्न आणि हे ते असं सगळं होतं, पण साडेसहापासून होतं. आता आम्ही आठ वाजता चाललो आहे. सगळ्यांना आठ नंतर या वगैरे असं सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही आत्ता चाललो आहे. पण आले खिंड लढवून. अ कोणा लागली कोणाची उत्सुकी. तो कसला ओरडला माहिती, मला काय करू देईना आरव.